ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
नमस्कार. ज्योतिर्मय महोत्सव 2025 यामध्ये सर्व सातारकरांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर आपण ज्योतिर्मय महोत्सवाच्या बाजारपेठेमध्ये एक फेरफटका मारूया. तरी हिवाळा असला, थंडीचे दिवस असले तरी ज्योतिर्मयमध्ये थंडगार उसाच्या रसाचा स्टॉल आहे. तिथे आपण त्या मॅडमची मुलाखत घेऊया.
नमस्ते, माझं नाव संजना संभाजी साळुंखे. माझा रसवंतीचा व्यवसाय आहे. मी ज्योतिर्मय फाउंडेशनला आज 12 वर्ष झाली. प्रत्येक वर्षी माझा रसवंतीचा स्टॉल असतो आणि मला चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटतो. त्याच्यामुळे मी ज्योतिर्मय फाउंडेशनचे आभारी आहे. ज्योतिर्मय फाउंडेशनच्या अध्यक्षा सुवर्णदेवी पाटील यांचा महिलांसाठी भरपूर प्रतिसाद असतो. त्यांनी महिलांसाठी चांगल्या प्रकारे व्यवसायातून मार्गदर्शन केले आहे आणि बऱ्याच उद्योजिका त्यांनी निर्माण केल्या आहेत. म्हणून मी सुवर्णादेवी ताईंची मनापासून आभारी आहे.
माझं नाव सुरेखा संदेश शिंदे. मी राहणार विकासनगरचे आहे, पण या ठिकाणी 3 वर्ष झाले मी महोत्सव लावते, ज्योतिर्मय महोत्सव. खूप गर्दी असते आणि रिस्पॉन्स छान आहे. भरपूर लोक येतात आणि खूप छान त्यांचा रिस्पॉन्स आहे या ठिकाणी.
माझं नाव महेश जिताळे, मी कोल्हापूरहून आलो आहे. गेले 5-6 वर्ष मी इथं ज्योतिर्मयचा कार्यक्रम करतोय. तरी उत्तम असा प्रतिसाद आहे आणि खूप असं भारी वाटतं इथं आणि छान आहे, म्हणजे रिस्पॉन्स पण चांगला आहे, छान आहे.
आम्ही तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी इथनं आलेलो आहे. आमचा स्टॉल आहे. कोंबडी वडे, मटन वडे, चिकन वडे, शोरमा, पिझ्झा, बर्गर, पावभाजी, मटन वडे सगळं आयटमच आहे. क्वालिटी आपली एक नंबर आहे. कोकणामधून आलेलो आपण, फर्स्ट टाईम आलो. चांगली क्वालिटी आहे, चांगले व्यवस्थित आहे आणि मॅडमचा आभारी मानतो.
नमस्कार, मी विनायक गोरे. आमच्याकडं सांगलीच्या कुल्फ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या आल्या आहेत. आम्ही आता स्टॉल ज्योतिर्मय महोत्सवला भरवलेला आहे, त्या महोत्सवाला आलेलो आहे आणि सांगलीसाठी सांगलीहून कुल्फी आमच्या प्रसिद्ध मावा कुल्फी आहे, गुलकंद आहे, पिस्ता आहे, सीताफळ आहे, चॉकलेट आहे, पेरू आहे, अंजीर आहे, पान आहे, मटका आहे, ड्रायफ्रूट पंजाबी बल्ले बल्ले कुल्फी आलेली आहे. लहान मुलांसाठी बघितलं तर आमच्याकडे चॉकलेट कुल्फी ज्यादा चालती. महिलांसाठी एक गुलाबी कलर चांगला वाटतो म्हणून त्यांना गुलकंद कुल्फी आम्ही अशी आणलेली आहे आणि अंजीर कुल्फी सुद्धा लोकांसाठी आम्ही आता नवीन मध्ये काढलेली आहे. सीताफळ कुल्फी आहे. सीताफळ हा सर्वांनाच आवडीचं फळ आहे, त्याच्यामुळे सीताफळ बी आहे.
परत मटका कुल्फी, नॅचरल मातीचा मटका येतो, त्यात ती कुल्फी आम्ही घेतलेले. वेगवेगळ्या कुल्फी अशा आम्ही आणलेल्या आहेत. सांगलीच्या कुल्फी आहेत आमच्या आणि इथे रिस्पॉन्स बी आम्हाला बऱ्यापैकी सातारमध्ये भेटतो आणि कुल्फ्या चांगल्याच खपू जातात आणि बरेच सातारकरांनी बी अजून आम्हाला रिस्पॉन्स द्यावा हे आमची विनंती आहे सर्वांना. कुल्फी टेस्ट करा आमची, परत तुम्हाला इथे लवकर भेटणार नाही कुल्फी खायला, त्यासाठी तुम्ही जरूर इथे भेट द्यावी. ज्योतिर्मय फाउंडेशनचे आम्ही आभार मानतो. सुवर्णाताई पाटलांचे बी आम्ही आभार मानतो की आम्हाला हे व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून दिली आणि हे स्टेज आम्हाला व्यवसायासाठी आणि होलसेलसाठी बी चांगल्या पद्धतीत भेटलं जातं आणि नवीन नवीन आमचे काउंटर बी इथे वाढत जातात. होलसेलसुद्धा आमच्याकडे विक्री होती इथे आणि नवीन कुणाला पाहिजे असले होलसेल दुकानदार यांना तरी आम्ही ते तुम्हाला देऊ शकतो. कुल्फे, चॉकोबार, कॉर्नेटो बिर्नेटो आमच्याकडे सगळे पदार्थ, आईस्क्रीमचे सगळे पदार्थ आहेत.
भाजलेला पण आहे, कच्चा पण आहे. तुम्हाला कसं हवं? हा, चालेल का? एवढं काय 100 रुपये पाव. आपल्या ॲग्रो टुरिझम आहे जरंडेश्वर डोंगराच्या पायथ्याला, तुम्हाला माहिती आहे. तिथं पण हुरडा पार्टी चालू असते. ते ताट असतं, हे असं ताट असतं आपलं, त्यात सगळं असतं. मग काय आपलं भजी म्हणा किंवा मक्याचं कणीस, बाकी चिंच, आवळा, बोर, चटण्या, हुरडा सगळं. बाकी हे झालं. जरंडेश्वर डोंगराचे सुरभी ॲग्रो टुरिझम आपलं नाव आहे. जरंडेश्वर डोंगराच्या पायथ्याला, कोरेगावच्या अलीकडे, बिवडीच्या इथनं आतमध्ये आहे, 2.5 किलोमीटर. रिस्पॉन्स एकदम एकदम चांगला आहे. म्हणजे माणसं घेत आहेत, समजत आहे. म्हणजे खूप जणांना माहिती नाहीये हुरड्याबद्दल, त्यामुळे इथे आल्यानंतर माणसांना माहिती समजते आणि माणसं घेत आहेत हुरडा. थोडंसं गरम करायचं एकदम 2-3 मिनिटं गरम. ज्योतिर्मय महोत्सवचे आम्ही आभार मानतो आम्हाला इथं संधी दिल्याबद्दल.
हॅलो, माझं नाव आफरीन आहे आणि बेकलस्ट म्हणून माझा हा ब्रँड आहे, जे मी ज्योतिमयमध्ये लावलेला आहे आणि ज्योतिमयचा रिस्पॉन्स खूप छान आहे. सगळं अरेंजमेंट इकडचे सुंदर आहे, पब्लिक रिस्पॉन्स बेस्ट आहे असं आहे. बाकी माझे प्रोडक्ट्स सगळे हेल्दी मिलेट बेस्ड प्रोडक्ट्स आहेत आणि मी अपेक्षा करते की उद्याचं लास्ट दिवस आहे, तर सगळे सातारकर जास्तीत जास्त व्हिजिट करा आणि ज्योतिमय मध्ये येऊन सगळे एन्जॉय करून जावा. Thank you.
ज्योतिर्लिंगमध्ये येऊन मजा येते. कालपासून मी इथंच येतोय, दुसरी वेळ आज माझी. मजा आली आज. खास करून आम्ही या स्टॉलवर पण आलतो आणि त्या स्टॉलवरनं चीज केक दोन घेतलेले काल, लय मजा आली. आणि तिथं सगळ्या पावभाज्या सगळं खाल्लंय आम्ही. आता थोडं राहिले ते उद्यासाठी, उद्या परत यायचंय. उद्या झालं की मग झालंय, उद्या संपतंय ना. आज आत्ता दुपारी म्हणून कोण नाही आलं, पण रात्री महत्वाचं म्हणजे लावणे आहेत, त्यामुळे आमची सगळी गँग येणार आहे जोरात. ती सगळी येऊन तिथं बसणार आणि आम्ही मजा घेणार आहे. आणि फक्त आजच लावणे आहेत है ना, मग आजच मजा येणार आहे.
नमस्कार मंडळी, मी सातारा क्ले आर्ट्स आपला शॉप आहे शाहूनगरमध्ये. पहिल्यांदा आपण ज्योतिर्मयमध्ये स्टॉल लावलेला आहे. मातीच्या वस्तू, आपण मातीची भांडी हे सगळे वेगवेगळे ठेवलेले आहे. त्यामध्ये आपल्याला रिस्पॉन्स इथे एक नंबर भेटलेला आहे. पहिले आभार तर ज्योतिर्मय मॅडम सुवर्णता यांचे आभार आपण मानलेले आहेत. पहिल्यांदा आपल्याला रिस्पॉन्स एवढा भारी मिळालेला आहे की रविवार शनिवारी आपल्याला भरपूर गर्दी होती इथं आपल्याला. आणि साधारण इथं आपल्याला तुम्हाला बघायला भेटेल, मातीमध्ये शोपीस आहेत वेगवेगळे. आपण मातीमध्ये छोटे मिनिचर पॉट बनवलेले आहेत व मातीचे भांडे आहेत वेगवेगळी.
नमस्कार, मी दीपिका साबळे. मी ज्योतिर्मयमध्ये फर्स्ट टाइमच स्टॉल लावलेला आहे आणि माझ्या स्टॉलला सातारकरांनी खूप भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. आम्हाला ज्योतिर्मय फाउंडेशनच्या सुवर्णताईंच्या सगळ्या टीमकडून भरपूर सहकार्य मिळालं, भरपूर त्यांची मदत मिळाली, सगळं व्यवस्थित पार पडलेलं आहे. सातारकरांनीही तेवढाच प्रतिसाद दिला आहे. आमचं बंधनवार, आमची ज्वेलरी ह्या सगळ्यांना कस्टमरने सुद्धा तेवढाच सातारकरांनी साथ दिलाय. आम्ही जे बंधनवार तोरण बनवले दरवाजेचे, हे आम्ही स्वतः हँडमेड केलेले आहेत, आम्ही स्वतः बनवलेले आहेत, हे आम्ही बनवून विकलेले आहेत आणि सातारकरांना ते खूप आवडले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव वैशाली अनिल कदम, मुक्काम पोस्ट ब्राह्मणवाडी, तालुका जिल्हा सातारा. मी तिथून आलेले आहे. उमेदच्या ह्याच्यातून मी हे बचत गट गेले 10 वर्ष झालं चालू केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मला बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळाला आहे. माझा व्यवसाय चांगल्या प्रकारे चालू आहे आणि ही सगळी अनब्रेकेबल खेळणी आणि क्वालिटी बाट असतात. लाकडी खेळणी वगैरे आहेत. हे अँटिक पीस म्हणून पण आहेत, फ्लावर वगैरे पण असतात, पण यावेळेस नाही आणलेले. आणि हे बुलेट आहेत, अँटिक पीस, अनब्रेकेबल वेगवेगळ्या क्वालिटीचे खेळणे असतात आपल्याकडे. थारगाडी वगैरे, हत्ती घोडे, लेदरचे सगळे वस्तू आहेत. क्वालिटी चांगली आहे आणि ह्या व्यवसायामध्ये ज्योतिर्मय फाउंडेशनने आम्हाला हे जे प्रदर्शनामध्ये प्रोत्साहन दिलं, त्यामुळे माझा व्यवसाय चांगल्या प्रकारे चालू आहे.
माझ्या शॉपचं नाव नंदिनी कलेक्शन आहे, प्रतापगंज पेठमध्ये आहे. माझ्याकडं stretchable blouse, free size blouse असे छान छान आहेत. आणि हे मी 2 वर्ष झालं
अनारसे आहेत. 100 रुपयाला, 90ला देते. वर खसखस आहे त्याच्यात.
ज्योतिर्मयला स्टॉल लावतीये. खूप छान प्रतिसाद आहे, खूप छान असं सेल होतो आणि छान छान व्हरायटी ठेवलेली आहे आपण आज इथे.
100 रुपयाला. सजुरी टेस्टला देऊ. हॅलो, नमस्कार. माझा दिविशा फूड्सचा स्टॉल आहे. माझ्याकडे दिवाळीचे पदार्थ, उकडीचे मोदक, तसेच उन्हाळी वाळवण सुद्धा असतं. आपण कस्टमरच्या ऑर्डरवर बनवतो. एक्स्ट्रा आपल्याकडे बनवलेलं काहीही नसतं. आपल्याकडे सगळा माल फ्रेशमध्ये असतो. Thank you.
का? हा.
नमस्कार, मी लक्ष्मी कदम, विकासनगरमधून आले. ज्योतिर्मयला स्टॉल लावलाय. छान हा, कडधान्य, खारे शेंगदाणे, फुटाणे आणि चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आम्हाला.
कडधान्य, खारे शेंगदाणे. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव धनश्री दत्तात्रय खुळे. आम्ही ज्योतिर्मयला स्टॉल लावलेला आहे, कडधान्य, खारे शेंगदाणा, फुटाणा. तर इथे चांगला प्रतिसाद मिळत आहे. ज्योतिर्मय मॅडमचं नाव सुवर्णा मॅडमचं धन्यवाद करतो.
ताई पाटील
त्यांनी आम्हाला चांगलं म्हणजे स्टॉल लावण्यासाठी संधी दिली, त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार.
जिथं संधी दिली, खूप खूप आभार.
माझं नाव मंदा शेलार. मी उमेद गटातून बोलतीये. उमेदच्या गटातून वैभव लक्ष्मी सोमावमधून बोलते मी. माझं गेले 10 वर्ष झालं व्यवसाय चालू आहे. मी 10 वर्ष झालं पापड, कुरडया, सांडगे सर्व प्रकारचे पापड बनवते. तर ज्योतिर्मयच्या पाटील मॅडम आमच्याशी खूप म्हणजे आम्हाला सहकार्य करतात, मदत करतात. त्यांच्या ह्यांना आम्ही इतक्या पुढे गेलोय आज, तर आमचं ऑनलाईन जातं. परत मार्केटिंग छान करतात. आम्हाला मार्केटिंग कसं करायचं ते मॅडमनी शिकवलेलं आहे. उमेदचे सर आम्हाला सहकार्य करतात. ह्याच्या माध्यमातून आम्ही आतापर्यंत इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
नमस्कार, स्वाती विकास निंबाळकर. ज्योतिर्मयमध्ये आज माझा स्टॉल लागलेला आहे. आज 3 दिवस झाले, मला खूप छान रिस्पॉन्स मिळत आहे. आम्ही उमेद गटात पण आहे, त्या माध्यमातून आम्ही आमचं प्रोडक्शन चालू केलेलं आहे आणि आम्हाला फार छान रिस्पॉन्स मिळत आहे. आज तिसरा दिवस असूनही छान रिस्पॉन्स मिळालेला आहे. अजून 2 दिवस बाकी आहे तर आमचा माल संपत आलेला आहे.
आम्ही भीमाशंकरहून आलोय. प्रसिद्ध पेढेवाले, भीमाशंकरचे फेमस पेढे. मलाई पेढा आहे, हा कुंदा पेढा आहे. गुळापासून बनवलेले पेढे आहेत, हे साखरेपासून बनवलेले आहेत. प्रदर्शनचा उत्साह एक नंबर आहे. प्रतिसाद चांगला भेटलेला आहे. सोयी सुविधा व्यवस्थित आहे. साताऱ्यात रिस्पॉन्स एक नंबर आहे. 7 वर्षापासून करतोय प्रदर्शन, एक नंबर जातोय.
मी पुण्यावरून आलो आहे. माझा बेडशीटचा स्टॉल आहे. आपल्याकडे बेडशीट चांगल्या क्वालिटीच्या आहेत. दुसरी गोष्ट, या ज्योतिर्मय मॅनेजमेंट याच्यामध्ये इव्हेंटमध्ये आपली इव्हेंट मॅनेजमेंट आपल्याला साथ इथं छान दिले. दुसरी गोष्ट, इथं कस्टमर बी छान आहे आणि इथं सेलचा सुद्धा रिस्पॉन्स चांगला आहे. माझं हे थर्ड इव्हेंट आहे, कारण मला पहिल्या 2 वर्षात सुद्धा मला चांगला रिस्पॉन्स भेटला, म्हणून मी तिसऱ्या वर्षी सुद्धा इथं मी इंटरेस्ट घेऊन इथं माझा ह्या वेळेस सुद्धा सेल छान झालेला आहे.
नमस्कार, मी आशा जाधव. आमचा ज्योतिर्मय फाउंडेशनमध्ये 66 नंबरचा स्टॉल आहे. आम्ही 7-8 वर्ष झालं आम्ही इथे स्टॉल लावतो. या स्टॉलमध्ये आम्हाला बरंच काही शिकायला मिळतं.
त्याच्यातून आमचा व्यवसाय पण फार छान होतो. ज्योतिर्मय फाउंडेशनमुळे आमच्या व्यवसायाला भरपूर म्हणजे उंच भरारी आलेली आहे. आणि मुख्य म्हणजे सुवर्णाताई पाटील ह्या आम्हाला खूप सपोर्ट करत असतात नेहमी, वारंवार, प्रत्येक वेळेला आम्हाला काही अडचण असली तर त्या सॉल्व करतात. आणि आता ज्योतिर्मय फाउंडेशनला 12 वर्ष पूर्ण झालेली आहेत. अशीच आमची इच्छा आहे की 50 वर्ष पूर्ण हो आणि आमचा सुद्धा व्यवसाय असाच 50 वर्ष उंच भरारीला जावो. Thank you.
नमस्कार, मी वंदना लाड. मी ज्योतिर्मय फाउंडेशनमध्ये स्टॉल लावलेला आहे. आमचा स्टॉल 66 नंबरचा. आमच्या स्टॉलला पापड, कुरवडी, सांडगी, इन्स्टंट ढोकळा पीठ, इडली पीठ, मंचुरियन पीठ, सोया स्टिक, केळी वेपर्स आणि लोणची, चटण्या सगळं काय आहे. आणि ज्योतिर्मय फाउंडेशनमध्ये सगळ्या स्टॉलला रिस्पॉन्स फार सुंदर आहे. आणि त्यामध्ये सांगायचं म्हणजे ताईंनी जो ज्योतिर्मय फाउंडेशन हे चालू केलेलं आहे, आता त्याला 12 वर्ष पूर्ण झाली आणि आम्हाला असं वाटतंय की त्यांना 50 वर्ष फाउंडेशनला पूर्ण हो अशी आमची इच्छा आहे. आणि आमच्या व्यवसाय वाढीला पण त्यांचा सपोर्ट असावा आणि तो आहे, ही मोठी आनंदाची गोष्ट आहे. एवढं बोलते मी.
मी सुरेखा अच्युत जाधव, महाबळेश्वरवरून आहे. आमचं फॅक्टरी वाईला आहे आणि आम्ही फक्त मिलेट्सवर काम करतोय. ज्वारी, नाचणी, बाजरीच्या भेळी आहेत आमच्याकडे आणि लहान मुलांसाठी जसे हे चीज बॉल बनवलेत, तर हे आम्ही ज्वारीचे चीज बॉल बनवलेत किंवा मग हा मेक्सिकन फ्लेवरमध्ये हा ज्वारी आहे. आपल्याकडे नाचणी आहे, नाचणीची भेळ बघा, हे महाराष्ट्रात पहिली वेळ आम्ही लॉन्च केलेलं आहे, जे शुगर, बीपी, डाएटवाले कोणीही खाऊ शकतात. आणि मुंबई पुण्यामध्ये खूप मार्केट आहे, पण ज्योतिर्मय फाउंडेशनमुळे आम्हाला आहे ना इथे 2 वर्ष झालं मी माझ्या प्रोडक्टचं ॲडव्हर्टायझिंग करते. लोक घेऊन गेलेले परत घ्यायला येतात, ऑनलाईन मिळेल का विचारतात. त्यामुळं ज्योतिर्मय फाउंडेशनमुळे आम्हाला खूप फायदा होतोय की मला इथे वाईत फॅक्टरी असून मला इथे मार्केटिंग करण्यासाठी हा प्लॅटफॉर्म खूप चांगला आहे.
भांडार. आम्ही सगळ्या प्रकारचे पापड, वेगवेगळ्या प्रकारचे पापड, उडीद पापड, लसूण पापड, मूग पापड, बाजरीचे पापड, ज्वारीचे पापड, तिरंगा पापड, वेगवेगळ्या प्रकारचे खाकरे, 17-18 प्रकारचे खाकरे आहेत आपल्याकडं. आपल्याकडं भरपूर प्रकारचे लोणचे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत, राजस्थानी गरम मसाला, चहा मसाला. आणि आपण सगळे पापड स्वतः घरी बनवतो, हाताने लाटले जातात सगळे पापड. आणि आपली क्वालिटी पण चांगली आहे आणि आपला विक्री पण, आपल्या पदार्थांची विक्री बाहेर महाराष्ट्राच्या बाहेर होते. त्यामुळे ह्या स्टॉलला भरपूर प्रचंड प्रतिसाद द्या आणि भरपूर खरेदी करा. सुवर्णाताई पाटील यांनी जे आम्हाला इथं व्यासपीठ दिलंय आमच्या या पदार्थांसाठी, त्यामुळे आमचं विक्रीत वाढ झालेली आहे. आमचा धंदा चांगल्या ह्याच्यावर जाऊन पोहोचलेला आहे आणि त्यांच्या सहकार्यामुळे आम्ही ह्या लेवलला आतापर्यंत येऊन पोहोचलोय.
राजेंद्र गणेश नाईक आहे आणि माझी मिसेस माझी मिसेस हा पूर्ण हे करते आणि पूर्ण महाराष्ट्रात आम्ही सप्लाय करतो. आणि इथे मला येण्याची संधी दिली आहे त्याच्याबद्दल ज्योतिर्मयाचा मी खूप आभार मानतो. आणि आमचा हा प्रॉडक्ट पूर्ण ऑल महाराष्ट्रात सगळीकडे चालतो आणि आम्ही रिझनेबल रेटमध्ये सगळं विकतो सर. धन्यवाद.
आपला आता आहे सुवर्णाताई पाटील यांनी हा प्रदर्शन भरवलेला आहे.
ज्योतिर्मय.
खास महिलांसाठी आकर्षक आहे आणि सगळ्या वस्तू आहेत आपल्या इकडे. सगळ्यांनी भेट द्या.
दोन दोन घ्या ना मग.
आमच्याकडे मंचुरियन मसाल्याचा स्टॉल आहे.
व्हेज नॉन व्हेज घ्या, दोन घ्या तुम्ही, दोन घ्या.
त्याच्यामध्ये कोबी आहे, पण नुसतं कोबीच नाही, सगळ्या प्रकारच्या भाज्या त्याच्यात तयार होतात.
180, 200चा 20 रुपये कमी देतो तुम्हाला. एक व्हेज एक नॉन व्हेज घ्या.
ते फक्त मसाला त्याला लावायचा आणि तळायचं, प्रीमिक्स तयार आहे आपल्याकडे.
तुम्हाला फिश हवा तर फिश आणि गोबी घ्या. हां,
आणि वेगळं काहीतरी आहे. प्रदर्शनामध्ये खूप छान आहे.
200 रुपये पॅकेट येत ना मॅडम, तीन 100 एक आहे ना.
सगळ्यांनी अवश्य भेट द्या.
एवढं मार्जिन असतं तर आम्ही माडी बांधली असती.
वेगवेगळे वस्तू आहेत, गृहोपयोगी वस्तू आहेत, कपडे आहेत, खेळणी आहेत, ज्वेलरी आहेत.
तुम्ही विचार करा ना, 100 एक पॅकेट आहे ना मॅडम.
बायकांसाठी खूप छान कार्यक्रम पण ठेवलेला आहे.
10 रुपये असतं तुम्ही चार फ्री दिले असते.
सगळ्यांनी व्हिजिट द्या.
170, 170. नमस्कार, संतोष घाडगे बोलतोय पुण्याहून. आम्ही दरवर्षी येतो, तसंच 10 ते 12 वर्ष ज्योतिर्मय फेस्टिवल जोडलेले आहेत आम्हाला. आणि प्रदर्शनामध्ये आम्ही आवडीने येतो की बाबा ह्या वर्षभर आम्ही वाट बघतो ते प्रदर्शन कधी येईल किंवा प्रदर्शनाचं कधी काय होणार, त्या पद्धतीने नियोजन असतं.
नॉनव्हेज नाही यावेळेस का, फक्त व्हेजच देऊ. मग ह्याच्यात तुम्हाला पेरी पेरीचं नवीन काढलेलं आहे.
आणि आम्ही आलो ह्या प्रदर्शनामध्ये, आम्ही कधी निराश होऊन गेलो नाही, दोन पैसे कमवून गेले.
पनीर आपल्या बटाट्याला लावायचं आणि डायरेक्ट कोण बघूनच आहे, लावायचं आणि तळायचं डायरेक्ट, काय टाकायचं नाही.
याच्यामध्ये गोबी मंचुरियन मसाला आहे, असं मी भाजी कट करायची आणि हा मसाला बी 2 मिनिटात आपल्याला गरम करायचा.
आणि ह्याच्यात हा पनीरचा आहे. तीन घ्या, 250ला तीन देते, 300 होतात, 50 कमी करते.
पनीर टिक्का बनतो, पनीर मसाला बनतो, पनीर पालक बनतो, त्याच्यामध्ये गोबी बनतं, फिश बनतं, अशा सगळ्या प्रकारचे मसाले आहेत.
नाही सरांचं
आणि तुम्ही सर्वांनी आमच्याकडे ऑनलाईन सुद्धा आहे, त्याच्यामध्ये आपण घरपोच सेवा देतो. नंबर सांगतो, मोबाईल नंबर माझा 9921652437.
किती?
आपण मोबाईल आपला मसाला मागवू पण शकता.
हा, फोन पे करा ना तुम्ही, सुट्टे नाही माझ्याकडे.
फोन करा, घरपोच सेवा फक्त 2 ते 3 दिवस तुम्हाला लागणार घरी ज्योतिर्मयमध्ये आल्यामुळे म्हणजे एकदम ज्योतिर्मय म्हणजे अगदी घराचा जीवलग नाता असलेला एक फेस्टिवल आहे आणि लोकांची ओळख होते आणि खूप छान आम्हाला रिस्पॉन्स मिळतो.
तुम्ही फोन पे करा, तुम्हाला पाहिजे असेल तर मी कॅश जास्त देते तुम्हाला. सुट्टे नाही,
लोक वाट बघतात की यश मसाले येणार आमच्याकडे आणि आम्ही मसाला घेणार.
30 रुपये सुट्टे द्यायला.
हे एक जिव्हाळ्याचं नातं घडलेलं असतं. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव फरजाना डांगे. मी तसं पाहायला गेलं तर खरं तर मी साहित्यिक आहे, पण बिझनेस हा माझा आवड आहे आणि मी प्रत्येक राज्यात, भारतातील प्रत्येक राज्याची प्रत्येक साडीची खासियत आहे. ज्या राज्यात जी साडी बनते तिथून मी या साड्या आणलेल्या आहेत. त्याचबरोबर काश्मीरी पर्स वगैरे आहेत. हा तुम्ही बोर्ड पाहत असाल, त्यामध्ये काश्मीरी आहे, पश्मिना आहे, माहेश्वरी आहे, चंदेरी आहे, जामदानी आहे, बालुचरी आहे, पासापल्ली आहे. अशा विविध प्रकारच्या साड्या आपल्या भारतामध्ये बनतात पारंपरिक आणि त्या माझ्या स्टॉलवर आहेत. मी तसं पाहायला गेलं तर कराडची आहे आणि ज्योतिर्मयला मी नेहमी येते. ज्योतिर्मय नेहमी खूप छान पद्धतीने या प्रदर्शनाचं आयोजन करतं. सुविधा वगैरे चांगल्या असतात, सगळे लोकही चांगले आहेत आणि चांगला बिझनेस होतो.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे स्वरा बेक्समध्ये. स्वरा बेक्स आपलं गोडोलीमध्ये मधून होम बेकर आहे. सध्या आपण लवकरच मोठं केकचं शॉप पण चालू करणार आहे. आपल्याकडे चीज केक्स, मावा केक्स, तसेच कप केक्स आहेत, तिरामिसू आणि ओट्सच्या कुकीज वगैरे आहेत. तसेच बरेच प्रोडक्ट्स आहेत. सध्या आपण एवढेच डिस्प्लेला इकडे ठेवलेले आहेत आणि आपण वेडिंग ॲनिव्हर्सरी, बर्थडेज वगैरेच्या ऑर्डर्स पण स्वीकारतो. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 7261977297. स्वरा बेक्स नावाचा आपला ऑनलाईन इंस्टाग्रामवर चॅनल आहे, त्याच्यावर तुम्ही फॉलो करू शकता आणि त्याच्यावर ऑर्डरसुद्धा देऊ शकता. Thank you.